दुसऱ्या दिवशीच्या दुपार नंतरच्या सत्रामध्ये श्रमजीवी बाल संघटनेच्या बद्दल माहिती घेत होतो. मला माहिती आहे तुमचं कोणाचंच ऐकण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट नाही आहे का? तुम्हाला इंटरेस्ट आहे इथे? हा, काय तुमचा इंटरेस्ट कशात आहे मला माहिती नाही. आपण इतिहास पाहतो, दुर्दैवाने आपल्या बापदादाने जी परिस्थिती भोगली त्या परिस्थितीचे चटके आपल्याला कोणाला बसले नाहीत, त्याच्यामुळे आपल्याला त्याचं गांभीर्य नाही. मी सकाळी बोलताना सांगितलं की आपण जे बोलतो त्याचं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं करून बघा की तुम्हाला त्या परिस्थितीची जाण येईल. आजची पिढी झुकेगा नाही सालामध्ये जास्त गुंतलेली आहे. आता सामीचं गाणं लावलं तर एका अंगाचे तुम्ही चार तुकडे करून टाकाल, एवढा चांगला डान्स कराल. म्हणून तुमचा इंटरेस्ट वेगळा आहे, परंतु तुम्हाला त्या इंटरेस्ट मधून दुसऱ्या इंटरेस्ट मध्ये आणण्याच्या करता हे सर्व कार्यकर्ते प्रयत्न करतायत. मित्रांनो, उल्हास भाऊनी जी परिस्थिती सांगितली त्याच्या ओळखीमध्ये कदाचित राहायचं सांगून गेलं. किमान वेतनाचे जे काही वाडा तालुक्यामधले लढे चालू होते त्याचा राग विरोधकाने त्यांच्यावर काढला आणि सत्तावीस महिने ते जेलमध्ये होते. सत्तावीस महिने. तुम्हाला उसगावला चार दिवस राहायला कंटाळा येतो, जेलमध्ये कसे दिवस असतात ते आम्ही जाऊन बघितलेले आहे. इतिहास आपल्याला याकरता माहिती पाहिजे. तुम्हाला सर्वांना शाळेमध्ये इतिहास शिकवला जातो ना? का शिकवला जातो? का शिकवला जातो इतिहास? मस्ती करायला, त्याला अशी मिठी मारायला इतिहास शिकवला जातो? इतिहास हा विषय आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे, कारण आम्हाला सर्वांना भूतकाळामध्ये ज्या झालेल्या चुका आहेत त्या कशा टाळता येतील आणि भूतकाळामध्ये जे काही यश मिळालं ते यश पुढे कसं नेता येईल याच्याकरता इतिहास आहे मित्रांनो. त्या बघा दोघी जणी इतिहास एकमेकाला सांगतात. बालसंघटनेचा इतिहास आपल्याला माहिती असावा म्हणून जी काही सुरुवात गौरापूरला झाली, एका महान तत्वज्ञानी व्यक्तीने सांगितलेलं आहे की तुमच्या तरुणांच्या तोंडावर कोणती गाणी आहेत ती तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या देशाचं भविष्य सांगू. मग आमच्या तोंडामध्ये जर सामी असेल तर आमचं भविष्य काय असेल ते काय कोणी ज्योतिषी नको सांगायला.
आज ही परिस्थिती बदललेली नाही. त्या वेळच्या परिस्थितीमध्ये बालसंघटनेच्या पोरांनी मोर्चा काढला की आमच्या आई बापाला किमान वेतन मिळालं पाहिजे. आणि जे विद्युत ताईंनी एका मुलीला एका मुलाला आपल्याच, तो बाळग्या होता, आपल्याच लहान बाळाला झोळीत जो झोका देत होता आणि तेव्हा गाणं जे तुम्हाला इथे निलेश भाऊनी सांगितलं की खोल दरीला खोल दरीला या गुंडांची झुंड लोटू खोल दरीला, आणि तिथेच ताईंच्या आणि भाऊंच्या डोक्यामध्ये ठिणगी पेटली की येणारी संघटनेची किंवा येणारी या भागातली जी काही परिस्थिती आहे ती बदलायची असेल तर त्याची बीज या मुलांच्या मध्ये रोवली पाहिजेत आणि ती त्यांच्या तोंडावर दिसतात आणि त्यानंतर या देशाचा सुजाण सुशिक्षित नागरिक तयार करावा या हेतूने आपण बाल संघटनेची स्थापना केली. मला तुम्हाला सांगायला अभिमान वाटेल की तुम्ही ज्या वयात आहात पंधरा सोळा वर्षाचे, मी त्या वयात तुमच्यासारखा तिथे शिबिरात आलो. एकोणीसशे सत्याऐंशी ला पहिल्यांदा मी उसगावच्या भूमीमध्ये पाऊल ठेवलं होतं, दहावी नापास झालो आणि या उसगावमध्ये आलो. किमान वेतनाचे जे काही लढे सुरू होते त्यामध्ये काही ठिकाणी भाग घेता आला मला. आणि संघटनेच्या जी शाखा आहे बाल संघटनेची तिच्या सुरुवातीपासून एकोणनव्वद नव्वद ला या शाखा बाल संघटनेच्या शाखा सुरू झाल्या. मी त्या शाखेमधला विद्यार्थी आहे. मला शिकवायला येणारे अर्जुन वळवी असेल, आपले दिगाशीचे गुरुजी जयाचा मामा काय नाव सुतार गुरुजी असतील, इथे बसलेला सुहास आहे, त्याचा अतिशय लहानपणाचा फोटो मला काल मिळाला. सुहास तुला पाठवतो. सुहास एवढाच असेल, म्हणजे माझा मुलगा बावीस वर्षाचा आहे तेव्हा तो दोन वर्षाचा होता. त्याला मी घेऊन बसलेला असताना साईडला बघितलं, अरे हा कोण दिसतो, तर सुहास तुला फोटो पाठवतो. सांगण्याचा मुद्दा असा आहे की एक चांगली पिढी घडवण्याचं काम, तरुणांना चांगलं मार्गदर्शन देण्याचं काम या बाल संघटनेने केलं. आणि एकोणनव्वद नव्वद मध्ये बाल संघटनेच्या गावागावामध्ये अभ्यास वर्गाच्या शाखा सुरू झाल्या. मी वाडा तालुक्यामध्ये बाल संघटनेचं सात वर्ष काम केलं. संध्याकाळी पाच वाजता शाळा सुटली की सर्व मुलांना एकत्र घेऊन आम्ही मैदानावर जायचो. त्या मुलांना खेळ, गाणी, घोषणा हे एक तास आमचा खेळाचा असायचा आणि त्याच्यानंतर कुणाच्या तरी अंगणात किंवा मांडवाच्या खाली आमचा अभ्यास वर्ग एक तास चालायचा. मग शाळेत दिलेला गृहपाठ असेल किंवा वाचन असेल ते तिथे घेतलं जायचं. आणि आठवड्यातून रविवारी, दर रविवारी वेगवेगळ्या स्पर्धा असायच्या. चित्रकलेच्या असतील, हस्तकलेच्या असतील, वक्तृत्व स्पर्धा असतील.
आणि अशी तरबेज मुलं तयार झाली की ती शाळेमध्ये उठून दिसायला लागली. मला आठवतं एका कार्यक्रमामध्ये मी तालुक्याचा सचिव वाड्याचा असताना डाकिवलीला गेलो. डाकिवलीला आपली बालसंघटनेची शाखा होती आणि या उसगावमध्ये शिबिर शिकून गेलेल्या मुलांना आपण टाळ्या वाजवायचं एक ट्रेनिंग दिलं होतं. एक सात टाळ्या सुरू, एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. मला वाटतं राजेश आज संध्याकाळी त्यांना शिकवतो. झाल्या त्या तालबद्ध टाळ्यांचा आवाज ऐकल्यानंतर तहसीलदारांनी विचारलं की भाऊ किती छान ही मुलं टाळ्या वाजवतात हो, नाहीतर टाळ्या वाजवायला सांगितलं तर कोण हळू वाजवतो, कोण जोरात वाजवतो, कोण वाजवतच नाही, परंतु किती शिस्तबद्ध पद्धतीने ह्या टाळ्या वाजवल्या. या शिक्षकांनी सांगितलं की ही जी किमया आहे ही आमच्या शाळेची नाही, ही श्रमजीवी संघटनेच्या बालसंघटनेची किमया आहे. आणि मला त्यावेळेस त्या तहसीलदारांनी माझ्या पाठीवर थाप देऊन शाबासकी दिली की तुम्ही या देशाचे सुसंस्कृत नागरिक घडवण्याचं काम करता. बालसंघटनेच्या शाखा ह्या मुलांना शिस्त लावण्याच्या करता आपण गावागावामध्ये सुरू केल्या. वाचनालय गावागावामध्ये आपण एक पत्र्याची पेटी आणि त्याच्यामध्ये पंचवीस तीस पुस्तकं फिरतं वाचनालय, म्हणजे माझ्या गावातली पुस्तकं वाचून झाली की प्रकाश भाऊंकडे जाणार, प्रकाश भाऊंची पुस्तकं माझ्याकडे येणार, माझ्याकडली पुस्तकं आणखी मग निलेशकडे जाणार, अशा पद्धतीची फिरती वाचनालय सुरू केली. आणि माझी तुम्हाला एक विनंती आहे की एक वाक्य तुम्ही कायम लक्षात ठेवा की वाचल्याशिवाय तुम्ही वाचणार नाही. वाचणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही टीव्ही बघा, मोबाईल बघा, सगळं काही करा, परंतु तुम्हाला वाचावं लागेल. तुम्ही जर ऍडिशनल वाचलं नाही तर तुम्हाला बाहेर काय चाललंय जगामध्ये ते कळणार नाही. बाहेरचं ज्ञान जर आपल्याला मिळालं पाहिजे तर पेपरमधले संपादकीय असतं ते वाचा, अग्रलेख वाचा, वेगवेगळी भाऊ आता अवतरण ज्या पद्धतीने लिहितात त्या पद्धतीने फक्त पुढच्या बातम्या पेपरमधल्या वाचू नका. आतमध्ये जे मटेरियल असतं पेपरमध्ये ते खूप महत्वाचं असतं. आर्टिकल्स असतात ती आपल्या ज्ञानामध्ये भर पाडण्याकरता खूप उपयोगी असतात. तर अशा पद्धतीची वाचनालय सुरू केली, वेगवेगळी आंदोलनं केली. आणि मला तुम्हाला सांगायला सांगायला अभिमान वाटतो की या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण हक्क कायदा आणण्याच्या करता आपल्या संघटनेने मुंबईला आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये कदाचित प्रकाश असेल, अनेक विद्यार्थी म्हणजे तेव्हाच्या तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते, आणि त्यांनी अधिवेशनामध्ये जेव्हा शिक्षणाचा प्रश्न मांडला तेव्हा त्यांनी सांगितलं की मुलांच्या शिक्षणाच्या करता सरकारकडे आता पैसे नाही, पैसे आल्यानंतर आपण जे काही शिक्षण द्यायला पाहिजे ते आपण शिक्षण देऊ, परंतु शिक्षक भरायला आणि शिक्षणावर खर्च करायला शासनाच्या तिजोरीत पैसे नाही. आणि त्यावेळेस आपल्या संघटनेच्या लहान मुलांनी मुंबईमध्ये चर्चगेट पासून मंत्रालयापर्यंत हातामध्ये टोपले असतील, हातरुमाल असतील, टॉवेल असतील आणि सरकारच्या नावाने भीक मागायचं काम केलं. आणि तेव्हाची घोषणा होती, सरकारला लागली भीक आणि मुलांना म्हणतंय शाळा शिक. म्हणजे सरकारकडे पैसे नाही, भीक लागली सरकारला आणि बाकी आदिवासींच्या पोरांनी शिकलं पाहिजे की नाही, तर शिकलं पाहिजे असं सरकार सांगतं. अशा मोठ्या एका कापडावर घोषणा लिहून आणि दोन लोकांनी झोळी पकडून आणि सरकारच्या नावाने भीक मागायला सुरुवात केली. एक तासाच्या आत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या शिष्टमंडळाला बोलवलं. मला वाटतं की आपल्याकडे सुहास फोटो असतील त्याचे, आहेत त्याचे फोटो, ते मोठे करून जर लावले तर मुलांना बघता येतील की तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी तात्काळ बोलवून घेतलं आणि शिक्षण हमी कायदा, शिक्षणाची हमी देण्याचा कायदा आपल्या श्रमजीवी बाल संघटनेच्या मुलांच्या मुळे मुख्यमंत्र्याला निर्णय घ्यावा लागला आणि जाहीरपणे पत्रकारांच्या समोर सांगायला लागलं की ती आमची चूक होती. एक वेळेस रस्ते बांधायला, धरणं बांधायला पैसे कमी देऊ, परंतु मुलांच्या शिक्षणाच्या करता आम्ही एक रुपयाही कमी पडून देणार नाही. आणि नवीन कायदा आणला की प्रत्येक पाड्यात जिथे मुलं असतील तिथे तिथे सरकार शाळा उघडेल आणि तेव्हा वस्ती शाळा आपल्याकडे सुरू झाल्या. आता त्या सर्व शाळा मुख्य प्रवाहामध्ये आणल्या. सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपल्या मुलांना शिक्षण मिळण्याच्या करता आपल्या बालसंघटनेच्या मुलांनी भीक मागितली, मुख्यमंत्र्याला निर्णय घ्यायला लावला आणि आज ही शिक्षण हमी कायद्यामुळे प्रत्येक पाड्यामध्ये जी शाळा आपल्याला दिसते त्याचं संपूर्ण क्रेडिट आपल्या संघटनेला आणि आपल्या बालसंघटनेच्या तेव्हाच्या विद्यार्थ्यांना, प्रकाश सारखे असतील त्यांना जातं. मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा असा आहे की तुम्ही शिका, तुम्ही मोठे व्हा, त्याचबरोबर आपल्या समाजामध्ये जे मागे आहेत त्या कुटुंबातल्या मुलांना सुद्धा शिकण्याची संधी मिळावी किंवा त्यांनाही शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याकरता आपणही आपल्या गावामध्ये तशा पद्धतीची शाखा सुरू करा. रोज नका पाहिजे तर अभ्यास घेऊ, पण रविवारी एक दिवस जरी तुम्ही तुमचा दिला त्या विद्यार्थ्यांच्या करता तर ते खूप मोठे शिक्षण तज्ञ नाही होणार, परंतु त्यांना किमान शिक्षणाची गोडी लागेल, शिक्षणाची गोडी लागावी हा सुद्धा बाल संघटनेचा उद्देश होता. आणि गेले अनेक वर्ष आपल्या संघटनेने या गावागावामध्ये संघटनेच्या सभासदांबरोबर समाजामध्ये जे गरीब आहेत, म्हणजे कुणबी असतील, आगरी असतील, मुस्लिम असतील, सर्व जाती धर्माच्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात येण्याच्या करता बाल संघटनेने खूप मोठं काम केलेलं आहे. अनेक आंदोलनं केलेली आहेत, अनेक उपक्रम केलेले आहेत. खरं म्हणजे आपण असा प्रयत्न करू, आपटी गावचे कोण आहेत का वाडा तालुक्यातल्या? आपल्या शिबिरामध्ये आलेला तुमच्यासारखा एक तरुण राज्यस्तरीय धावपटू म्हणून तो गेला आणि तिथे त्याने महाराष्ट्र सरकारने त्याला नंतर दत्तक घेतलं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या क्रीडामध्ये म्हणजे धाव धावण्यामध्ये त्याने भाग घेतला आणि तिथेही त्यांनी नंबर पटकावलेला होता. सांगण्याचा मुद्दा असा आहे की आपल्यामध्ये ते कौशल्य असतं, त्या कौशल्याला कुठेतरी माहितीची आणि आधाराची गरज आहे, ती जर आपण दिली तर आपल्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचे कवी असू शकतील, लेखक असू शकतील, डॉक्टर असू शकतील, वकील असू शकतील. अनेक आपल्या बालसंघटनेची मुलं ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आहेत आणि त्या मुलांचा आताही आपला राजेंद्र खोडके, खरं म्हणजे त्याला इच्छा आहे यायची, त्याला उद्या परवा आपण बोलू. आता तो मुंबईमध्ये आरोग्य खात्यावर एक पदाधिकारी म्हणून आहे. तुमच्यासारखा शिबिरात आलेला, तुमच्यासारखा एक बालसंघटनेचा विद्यार्थी आज आरोग्य खात्यात मोठ्या पदावर आहे आणि तो संघटनेच्या प्रत्येक कार्यक्रमाची माहिती ठेवतो. बातमी आली तर ती आवर्जून तो पाठवतो, कारण त्याचं म्हणणं आहे की मी या मातीतून गेलेलो आहोत, मी त्या परिस्थितीतून गेलेला आहे आणि त्याची आठवण मी कायम माझ्या मरेपर्यंत स्मरणात ठेवीन. सांगण्याचा मुद्दा आहे की समाजामध्ये अनेक क्षेत्रामध्ये आपल्या बालसंघटनेचे मुलं गेली आहेत. तुमच्यामधल्या सुद्धा कौशल्य, तुमच्यामध्ये असलेले गुण यांना वाव देण्याच्या करता आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही तुमच्या गावामध्ये पूर्वी आपली जशी बाल संघटना होती तसा अभ्यास वर्ग सुरू करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जी जी काही मदत लागेल ना ती आपण करू. आपल्या मुलांमध्ये कौशल्य आहे. आता इथे बरेचसे बसलेले जे आहेत ते पोलीस ट्रेनिंग मध्ये आलेले आहेत, बरोबर आहे. म्हणजे त्यांची एक इच्छा आहे की आम्हाला पोलीस व्हायचं. तुमची पण काहीतरी स्वप्न आहेत की नाही? अरे आहेत की नाही? तुमच्या हो मध्ये हो. आपण स्वप्न बघायला सुद्धा कंजूशी करतो. स्वप्न कोणाला पडत नाही?
मुर्द्यांना स्वप्न पडत नाही. तुम्ही मुर्दे आहेत का? नाहीत ना. मग तुम्हाला स्वप्न पडली पाहिजे, खूप चांगली स्वप्न पडली पाहिजे. स्वप्न बघताना कंजूसी करू नका. इथे आपण पाहता की भारताचे पंतप्रधान आणि फोटो बरेच जण काढतात, तुम्ही काढले की नाही? स्वप्न बघायला काय हरकत आहे? नाही काढला ना तुम्ही? हा, काढू नका, कारण आपण स्वप्नच बघायचं नाही, होणार नाही आम्ही पंतप्रधान, पण स्वप्न बघायला काय हरकत आहे? जो स्वप्न बघतो तोच विद्यार्थी पुढे जातो, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपल्याला कमी मार्क्स असले की आपण बोलतो की चाळीस टक्के. अनेक अधिकारी आहेत ते पस्तीस आणि चाळीस टक्के मधूनच गेलेले आहेत, कारण त्यांनी स्वप्न मोठी बघितली. तशी स्वप्न आपण हुशार विद्यार्थीच पुढे जातात हा तुमचा गोड गैरसमज आहे. प्रयत्न केले तर पस्तीस टक्के चाळीस टक्के पडलेला विद्यार्थी सुद्धा पुढे जाऊ शकतो, हे आपल्या बालसंघटनेने अनेक वेळा सिद्ध करून दाखवलेलं आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे की जी एकोणऐंशी सॉरी एकोणनव्वद नव्वदच्या काळामध्ये आपल्या बालसंघटनेचं स्वप्न आपल्या संघटनेने बघितलं आणि त्याच्यातून इथे बसलेले सर्वच कार्यकर्ते असेल, दशरथ भाऊ असेल, निलेश असेल, प्रकाश असेल, प्रदीप असेल, तिकडे बसलेले राजेश आहे, सुहास भाऊ आहे, जे जे कार्यकर्ते आज संघटनेमध्ये आहेत ते आज ज्या ज्या पदावर आहेत ते फक्त बालसंघटनेच्या मुळे, कारण तिथून त्यांचा उगम झालेला आहे. तुम्हीही या समाजाचे नेतृत्व करणारे चांगले नागरिक झाले पाहिजेत. सगळ्यांनीच कार्यकर्ते व्हा असं मी म्हणणार नाही, परंतु जसा मी यांना आपल्या खोडकाचं उदाहरण दिलं, हा राजेश खोडकाचं, की तो आज आहे नोकरीला पण आहे तुमच्या संपर्कात,
काल पण फोन होता, कधी येऊ बोलतो मी सांग.
चांगला नागरिक म्हणून समाजाच्या करता एक आदर असणारा चांगला नागरिक घडवण्याचं काम आपल्या हातून घडावं, याच्याकरता तुम्ही तुमच्या गावामध्ये एक शाखा सुरू करून बघा. तुमच्या शाखेला शंभर मुलं आली पाहिजेत असं काही गरज नाही, दहा मुलं येऊ द्या. शिबिरामध्ये सीताताईला माहितीये की इथे माझ्या शाखेत असलेली एक विद्यार्थिनी आली, साधना,
एक नाही, अनेक अनेक मुलं म्हणजे महिला आल्या होत्या, त्याच्यामध्ये अनेक जणी.
ज्यांची मुलं आता बारावीची परीक्षा देऊन कोण नीटचा अभ्यास करतं, काहींची ग्रॅज्युएट झालेली आहेत, त्यांच्या इथे आई आलेल्या होत्या, त्या बालसंघटनेच्या विद्यार्थिनी होत्या आणि त्यांनी अभिमानाने सगळ्यांनी सांगितलं की आम्ही बालसंघटनेतून आलो.
सांगण्याचा मुद्दा असा आहे की चांगले नागरिक घडण्याच्या करता जे जे संस्कार आपल्याला लहानपणामध्ये मिळायला पाहिजेत ते देण्याचं काम तुमच्या हातून सर्वांच्या झालं पाहिजे. त्याच्याकरता ही पेरणी आहे. ही पेरणी उद्याचं पीक चांगलं यावं याच्याकरता आहे. आता तुम्ही कशी फवारणी करता आणि त्या झाडांची कशी छाटणी करून त्यांना उभारी देता त्याच्यावर अवलंबून आहे. त्यामुळं बालसंघटनेने खूप मोठं काम केलेलं आहे. या संघटनेला आज जे काही जिवंत ठेवण्याचं किंवा पुढे नेण्याचं काम, जसं प्रकाशने सांगितलं की तो इथे आला, आपली शाळा आहे ना, त्या शाळेतच आला, गोवारी होता बकऱ्यांचा मास्तर, तो आज दहा हजार लोकांचा मास्तर आहे. सांगण्याचा मुद्दा असा आहे, हा एक करत तुमच्या फ्यूज मधली कुठली तरी एक वायर ढिली आहे. चांगले नागरिक घडवण्याचं काम आपल्या बालसंघटनेने केलेलं आहे. तुमच्या गावामध्ये दहा मुलं असतील, पाड्यामध्ये पाच मुलं असतील, आठ मुलं असतील, तुम्ही त्यांचा एक वर्ग तयार करू शकता, अभ्यास वर्ग करू शकता. तुमच्या होम मध्ये दम नाही म्हणून समजून जायचं की आम्हाला सामी बघायचं आहे, नाही का? झुकेगा नाही साला. त्या झुकेगा नाही सालाला वेळ देण्यापेक्षा मुलांच्या भविष्याच्या करता जर तुम्ही वेळ दिला तर नक्कीच तुम्हालाही भविष्यामध्ये अभिमान वाटेल की मी माझ्या हातून कोणीतरी घडलं, कोणीतरी वय वीस पंचवीस वर्षानंतर माझं नाव घेतं की मी प्रकाश भाऊच्या शाखेत होते, मी विजय भाऊच्या शाखेत होतं. तो जो आनंद आहे ना, तो असा बोलून मिळत नाही, तो उपभोगायला आधी पेरायला लागतं. ते तुम्ही पेरून बघा, तुम्हाला नक्कीच त्याची फळं चांगली मिळतील. एक चांगले नागरिक बनण्याच्या करता आपण बाल संघटना सुरू केली. शिक्षणाच्या हक्काकरता अनेक लढे दिलेले आहेत. ते पाहिजे तर आपण पुन्हा तुमचं शिबिर घेतलं ना तर खरंच सांगू, कारण इतिहास, जो इतिहास नेहमी वाचतो, जो इतिहास नेहमी स्मरणात ठेवतो, त्यालाच पुढे जायची दिशा मिळते, हे लक्षात ठेवा तुम्ही. मी दहावी नापास झालेला माणूस, मी काय तत्वज्ञानी नाही, पण अनुभव सांगतो की जो इतिहास नेहमी वाचतो, ऐकतो, त्याच्यातून चुकांमध्ये सुधारणा करतो, सुधारणा करतो आणि यश मिळालं असेल त्या ते यश आणखी द्विगुणित कसं करता येईल याच्याकरता जो प्रयत्न करतो त्यालाच तो इतिहास खऱ्या अर्थाने कळला असं समजायला हरकत नाही. म्हणून इतिहासाला खूप महत्व आहे. हा इतिहास पुढे आपल्याला जिवंत ठेवण्याचं काम तुम्ही सर्वांनी करावं एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो आणि थांबतो. तुम्हाला सगळ्यांना जिंदाबाद.
धन्यवाद.